आणि माझ्यावर त्यांनी तो आळा घातला होता की एक हजार मी कमी भरले. पण मी तशी अगोदरपासूनच डॅरिंगबाजच होते. माझी एक्झाम राहिली, बसायला दिलं नाही म्हणून मी इकडं टर्न झाले. आताच्या ड्रायव्हर कंडक्टरच्यापेक्षा अगोदरचे ड्रायव्हर कंडक्टर कदंबा आमची म्हणून नोकरी करणारे होते. सगळ्यात सहनशीलता जास्त असते ती बायकाकडं. अरे ते कंडक्टर अशी हे व्हायची, चर्चा व्हायची. पण माझं म्हणणं कसं आहे, जर तुम्ही तो जॉब तो तुम्ही स्वीकारलाय तर तुम्ही करायला पाहिजे. माझ्या स्वतःच्या आजोबांनी येऊन काय सांगितलं माहिती आहे माझ्या बाबाला, ती आता उरणार नाही, तू दुसरं लग्न कर. मी म्हटलं मला जे तुम्ही आळ घालून एक नोट दिला होता, वॉर्निंग, ती परत घ्या, नंतर मला माझ्या एक हजार परत द्या. बाप माझा बघायला आला, कारण आम्हाला रिलीवर नव्हतं, तेवढे कंडक्टर त्यांच्यानी स्टाफ घेतला नव्हता. वडील होते ते अगोदरच म्हणायचे की ही जर मुलगा झालेली तर माझ्या घराला सोन्याचे कौलं पडली असती. मला असं वाईट असं कधीच नाही आलं. मी कदंबा ट्रान्सपोर्टमध्ये एक्क्याऐंशीमध्ये जू जुलै जूनच्या नऊ तारखेला जॉईन झाले. त्याच्या अगोदर मी एक महिना नुसतं ह्याच्यावर होते, टेम्पररी बेस. नऊ जूनला मला त्यांनी नऊ एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये ऑर्डर दिली. हां, नऊ एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार बावीसपर्यंत मी कदंबात कामाला होते. पण चार वर्ष मी कंडक्टरशिपची नोकरी केली. गोव्यात अगोदरच फर्स्ट टाईम गव्हर्मेंटने गाड्या सुरू केलेल्या आणि मी फर्स्ट कंडक्टर. त्यावेळी इंडिया टुडेची एक कोणतरी आली होती, तिने माझी इंटरव्ह्यू घेतली होती. इंडिया टुडे मॅगझिन येत होतं. पहिला माझा रूट होता पणजी, दोनापावल, अल्दोना. त्यावेळी एक कंडक्टर, नवीन कंडक्टर होता त्यावेळी घेतलेला त्याने, मंगलदास शिरोडकर. त्यांनी मला फर्स्ट डेला ट्रेनिंग दिलं. ट्रेनिंग म्हणजे तो रूटही मोठाच होता, लहान होता, खेड्यातला होता. पहिल्याच दिवशी तो आला. नंतर दुसऱ्या दिवशी मला माझे मिस्टरच मिळाले ट्रेनिंगला. नंतर मग एका महिन्यानं मला कुळ्या रूटला पाठवलं. एक महिना मी पणजीला होते. त्यावेळी मी धावे, वाळपई आणि हा रूट केला. एका महिन्यानं मला मडगाव डेपोला ट्रान्सफर केलं आणि नव्वद किलोमीटरचा रूट स्टार्ट केला, कोळेम टू वास्को. तिथं मी पंधरा दिवस नोकरी केली. त्या बाजूची मी साकोड्याचीच असल्याकारणाने कुळ्यावरनं जी गाडी जात होती लोक मला ओळखत होते. पण त्यावेळी ट्रेनचे जे लोक यायचे, सावर्ड्याला उतरायचे, खूप गर्दी असायची. पण मला लोकांनी प्रतिसाद चांगला दिला आणि मला असं वाईट अनुभव कधीच नाही आला. जे माझे कलिग्स होते ते मला खूप सांभाळायचे. कोणी काही म्हटलं तर एकदम पुढे यायचे, तिला तुम्ही का कसं म्हणतात असं वगैरे म्हणून. जास्त त्रास कुठं असायचा पणजीला, कारण बस दोनापाल म्हणजे त्यावेळी वास्कोवरून वापर चालायचा, लोक तिकडनं यायचे, दोनापाल आमच्या बसला बसायचे, पणजीला यायचे. मग संध्याकाळची चारची ट्रिप परत तशी असायची, पाच सव्वा पाचला जाताना. ते जरा त्यांच्या ज्या प्रायव्हेट बसेस होत्या, नेत्रावळकर, पिंक पॅन्थर, त्यांचे जरा हे होतं की कारण लोक कदंबात चढायला लागले त्यांना. पण त्यावेळी आमचे कंडक्टर होते ना कलिग्स, ते चांगले होते, ते त्यांना पणजी बस स्टँडला म्हणजे मला सपोर्ट करायचे. I T आयचे पॅसेंजर असायचे, ते मुलगे जरा द्वाड असतात ना, पण त्या मुलांनीसुद्धा मला कधीच काहीच त्रास केला नाही, कधीच. मी पॉलिटेक्निक करत होते, गव्हर्मेंट पॉलिटेक्निकमध्ये. थर्ड सेमिस्टरला असताना माझ्या बापांना, वडिलांना अकस्मात अटॅक आला आणि ते पणजीला सांतिनेजला लक्ष्मीबाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. म्हणजे आम्ही तळालीकरकडे असायचो. तर त्यांना ते ॲडमिट झाल्यानंतर आणि माझ्या थर्ड सेमिस्टरची एक्झाम होती. माझ्याकडं पैसे होते चारशेच रुपये आणि ते मला औषध टर्म एक्झाम फी भरायची होती. तर एक्झाम फी म्हणतात ती त्यावेळी भरता आली नाही मला आणि मला पेपरला बसायला दिलं नाही. सर उजगावकर म्हणून आर टी ओ होते कदम आर टी ओमध्ये, किशोर उजगावकर, ते मला म्हणाले का अगं कदंबात कंडक्टर घेत आहेत, भरती करतायत, तू येते का? आणि माझं लायसन बॅच यायच्या अगोदर मला नोकरीला जॉईन केलं त्यांनी. आर टी ओ उजगावकर होते, त्यां त्यांचा मला खूप उपकार, कारण त्यावेळी मला कामही नव्हतं. बाप माझा, वडील माझे एकटेच कमवणारे, भाऊ माझा ॲनिमल हजबंडरी परभणीला करायचा डॉक्टरेट. सो आम्ही घरात एवढेच. माझी एक्झाम राहिली, बसायला दिलं नाही म्हणून मी इकडं टर्न झाले. गेला ना माझं वर्ष जातं आहे सर. ह्या बाजूला त्याने असं म्हटल्यावर मी तिथं सहज म्हणून इंटरव्ह्यू दिली. चार तारखेला जूनच्या मी इंटरव्ह्यू दिली, नऊ आठ तारखेला मला कॉल आला, नऊ तारखेला मी जॉईन झाले. मी एकदा बसमध्येच जात होते आणि रिबंदरला हॉस्पिटल होतं तिथं. तर माझ्या सुदैवाने की त्यांच्या सुदैवाने माहीत नाही, एक प्रेग्नंट बाई होती आत रिबंदरला बसलेली आणि हॉस्पिटल तिथंच होतं. आणि मी घरनं जात होते फोंड्यावरून, तर त्या बाईला त्यावेळी कोण नव्हतं, त्या बाईला मी हॉस्पिटलमध्ये नेलं, तिची डिलिव्हरी झाली.
सेकंड, मी परचेस डिपार्टमेंटमध्ये होते ऑफिसमध्ये ठेवल्यावर, आणि त्यावेळी सगळ्याला पाणी भरलं होतं. एटी टू की एटी थ्रीची गोष्ट, एटी फोरची गोष्ट आहे. तर त्यावेळेला सगळ्याला पाणी भरलं आणि एक बाहेरची बाय लेबर वर्क, तिची डिलिव्हरी मी आमच्या कॉटन वेस्ट येते त्याच्यामध्ये केली. तिला एकदम वेणा सुरू झालेल्या आणि बाई माणूस ती किती झाली तरी. तर आमचं परचेस सेक्शन लहानच होतं आणि त्याच्यात कॉटन वेस्ट यायचा. आणि मी त्यावेळी नवीनच लग्न झालेले, तेवढं मला काही समजतही नव्हतं एटी फोरच्या एंडला. ती आणि मी करून तिला आमचं कॉटन वेस्ट होतं आणि टॉयलेट होतं आमचं. टॉयलेटच्यामध्ये एक गँगवे कशी होती, तिथं घातलं तिला आणि तिथे तिची डिलिव्हरी केली. आव्हानं म्हणजे मुलांचीच आव्हानं ना. बसमध्ये थोडे सगळेच पॅसेंजर अथवा जातात चालक वाहक ते बरोबर नसतात, पण मी तशी अगोदरपासूनच डॅरिंग बाजच होते. आणि माझ्याकडे एक मी स्पेशल एक चप्पल करून घेतलं होतं, उंच काळं, आणि खाली त्याला लाकडी हिल्स लावले होते मी. सर मी कुणाला, आणि माझ्या वेळेला आता एक ड्रायव्हर डोरची बस आहे, माझ्या वेळेला क्लीनर नव्हता, कंडक्टरला सीट नव्हता आणि दोन दास डोरच्या बसेस होत्या. सर मी काय करायचे, ते माझं चप्पलच मोठं होतं, तर कुणाला पाठी मागे जा पुढे जा असं म्हणायचं, तो पाय दिला की सहज कोण तो मागे जायचा. तेवढं मला बोलणंही हे नव्हतं. आणि ते आता काय झालं आहे, आता एट मशीन्स आली मशीनवर, आणि त्यावेळी आम्हाला पंचिंग करायचं होतं, तिकीट्स तोडून द्यायच्या होत्या आणि हेही मिळत नव्हतं, काय चेंज मिळत नव्हती, खूप काय काय होतं. पण एक माझ्याबरोबर माझ्यानंतर साधारण एका वर्षानं तीन दो तीन महिन्यानं एक मुलगी जॉईन झाली, पण तिथनं कुठनं तरी काय आणलं आणि ती रूटवर गेलीच नाही, ती बसली आत. तिसरी एक मुलगी आली, ती आली आणि एका वर्षात तिला डिसमिस केलं. पण माझ्या चार वर्षाच्या कारकिर्दीत मला एकही दिवस म्हणजे कुठला मेमो आला, चार्जशीट आला, असं काही नाही. आणि मी जॉईन झाले दहा अकरा बारा तारखेला जूनच्या सगळ्या बोटी बंद झाल्या, तर एका दिवसाला अकरा बसेस सोडल्या आम्ही. आणि ते सगळं मला काय नवीन होतं, मी साधारण सोळा सतरा वर्षाची. आमचे डी टी ओ आले आणि म्हणाले तू तिकीट दे, शंभर रुपये एक तिकीट. आणि आमच्या मिनी बस सगळ्या luxury buses, semi luxury buses सोडल्या. एका दिवसाला साधारण दहा हजार त्यावेळेला दहा हजाराचा गल्ला पल्ला होत होता. तर तीन दिवस असं झालं. आणि माझी एक हे झालं काय, आत पैसे एक हजार रुपये एक्स्ट्रा गेले, म्हणजे मला मिळाले नाही असे झालं. खूप झालं ना ते गल्ला. तर त्यावेळेला एक ऑफिसर होते आमचे, मी म्हटलं सर एक हजार कमी दाखवतो, सेल ऑफ तिकीट एवढी आहे आणि एक हजार कमी दाखवतो. आणि मला त्यांनी तू जी तू पैसे शॉर्ट भरले म्हणून हे केलं. एका वर्षानं कदंबाचं ऑडिट झाल्यावर त्यांना एक हजार दहा रुपये एक्स्ट्रा मिळाले.
आणि माझ्यावर त्यांनी तो आळा घातला होता की एक हजार मी कमी भरले. तर एक ऑफिसर मला म्हणाला तुला एक हजार देतो. मी म्हटलं मला जे तुम्ही आळा घालून एक नोट दिला होता वॉर्निंग, ती परत घ्या, नंतर मला माझे एक हजार परत द्या. नाही ते सी एमनी सांगितलं होतं म्हणालेले मला. सी एम कशाला सांगेल, आमच्या ऑफिसचं सी एम कशाला सांगेल, त्यांनी फक्त कदंबा सुरू करून दिली. जोशी म्हणून आमचे अकाउंटंट होते, त्यांनी दुसऱ्यालाच पाठवलं की असं असं आहे, तिला एक हजार एक्स्ट्रा आला आहे, तो न्यायला सांग. मी म्हणून मला एक्स्ट्रा, मी एक्स्ट्रा काम नाही केलेलं आहे, एक्स्ट्रा कसला आला? तर तो ऑडिट झाल्यावर असे असे पैसे मिळाले. म्हटलं त्या ऑफिसरनी तुम्हाला सांगितलेलं, तिनं सगळे पैसे भरलेत. त्यावेळी एक हजार मी घेतले नाही. माझ्या मिस्टरनं मी सांगितलं असं असं, आणि मग दुसरे ऑफिसर म्हणाले त्यावेळी आप आम्ही भांडलो, तिने एक हजार भरला आहे, तुमचं चुकलं आहे म्हणून. मग ते पैसे मी साधारण मला ऑफिसरनी बोलून नेलं एस व्ही नाईकनी, आणि मग मला पैसे दिले ते. पण मी म्हटलं ती माझी वॉर्निंग तुम्ही का कॅन्सल करत नाही, माझ्या फाईलला ते डिफीट कसं नाही म्हणून. आणि काय आताची परिस्थिती, त्यांना बसायला एकतर सीट आहे, त्यांना आठ तासच ड्युटी. मी जूनमध्ये जॉईन झालेले, सप्टेंबरला घरी गेले. बाप माझा बघायला आला, कारण आम्हाला रिलीवर नव्हतं, तेवढे कंडक्टर त्यांच्यानी स्टाफ घेतला नव्हता. चोवीस तास नोकरी करायची आम्ही. मी वाळपईला जायचे म्हणजे माझ्या मामाकडे राहायचे रात्रीचे. रुक्मागत गावस म्हणून एक कंडक्टर होता, तो मला माझी मी येईपर्यंत थांबायचा. माझी रिपोर्ट दिल्यानंतर माझी ट्रे काढायचा तो, आणि स सकाळची परत त्याला साडेपाचला ट्रीप होती मला, सव्वा पाचला ह्याला जायला कारोनाला कंडक्ट म्हणतो तो तो सायकल घेऊन, तोही सावंतवाडीचाच. सकाळी माझ्या अगोदर तो बसस्टँडला असायचा आणि मी आमच्या एका ड्रायव्हरकडे थांबायची रात्रीची नाईटला. मला बाहेर नाईट एकदाच पडलेली बेळगावला, नाहीतर माझी पणजीलाच बहुतेक नाईट, नाहीतर वाळपईला, वाळपईला माझ्या मामाचं घर, सो तिकडं नाईट असायची, अशी नव्हती. पण पणजीला नाईट असली की तो थांबायचा मला. मी घरी पोचले की नाही ते ते कळल्याशिवाय तो जायचा नाही. मी रिबंदरला एकट्या ड्रायव्हरकडे थांबायची. म्हणजे माझे जे कलेक्स होते ड्रायव्हर कंडक्टर ते एकदम मस्त होते. आताच्या ड्रायव्हर कंडक्टरच्यापेक्षा अगोदरचे ड्रायव्हर कंडक्टर कदंबा आमची म्हणून नोकरी करणारे होते. आता तसं नाही झालं आहे. आता येतात ती ते सगळे मिनिस्टरचे हे घेऊन आणि आपल्याला पाहिजे तसं करतात. पण अगोदरचे जे स्टाफ होते आमचे ते एकदम चांगले होते, कारण एकदम अशी नोकरी मिळणं आणि काही पैसे वगैरे दिल्याशिवाय म्हणजे त्यांना एक हे कसं होतं, देवाची देणगी कशी. आणि कदंबात जे लोकं आलेत आमचे ड्रायव्हर कंडक्टर, त्यांचा सगळ्यांचे संसार बरे झाले. त्यांच्या बायका अगोदर प्रायव्हेटचे ड्रायव्हर जे आले ते बायका येऊन आमच्या ऑफिसरना सांगायला लागले, बरं झालं तुम्ही नोक कदंबा सुरू केली, कारण अगोदर ड्रायव्हर आम्हाला घरी पैसे देत नव्हते, कारण दुपार त्यांचा दररोजचा पगार घेऊन ते दारू प्यायचे. आता महिन्याला एकदा पगार आला पाचशे रुपये, त्यावेळी पाचशे रुपये म्हणजे का, त्यावेळेला दोन रुपयात सगळं जेवण मिळायचं. आता ते नाही आहे.
वडील होते ते अगोदरच म्हणायचे की ही जर मुलगा झालेली तर माझ्या घराला सोन्याचे कौलं पडली असती. म्हणजे अगोदरपासून मी खरं तर म्हणजे मी इथं नसायचेच. मी एस एस सीला असताना मला शांतिनिकेतनला सिलेक्ट झालेले, तर माझी एक्झाम आहे म्हणून माझ्या हेडमास्टरनी लेटर दिलं नाही. त्यावेळी त्यांनी नंतर येऊन माझ्या वडिलांना सांगितलं की माझी चूक झाली आणि त्यावेळी जर मी तिकडं गेले तर ह्या फील्डमध्ये आलेच नसते. गोव्यामध्ये मी एकोणीसशे एक ऐंशीमध्ये एकोणऐंशीमध्ये साऊथची लीडर होते, पी टी लीडर. सो त्यावेळेला ऑल गोवा टेनिकॉइट मीच जिंकले होते. नाईन्टीन सेवन्टीमध्ये इंदिरा गांधी जेव्हा फर्स्ट गोव्यात आल्या त्या माझ्या घराच्या पुढे मोठा ग्राउंड आहे आणि म्हणजे मी माझ्या डोळ्यादेखत एवढीशी असताना इंदिरा गांधींना बघितलेलं आहे. आणि मी त्यावेळी विमानाची फेरी मारली वडिलाबरोबर. माधवराव तळवलीकर होते ते एम जीचे आणि माझे वडील एम जीचे कट्टर उपासक होते. सर त्यांच्याबरोबर मी जाणार म्हणजे जाणार असं करून बाबाबरोबर मी फर्स्ट टाईम, मला वाटतं त्यावेळी सहा सात वर्षाची वगैरे मी असेल त्यावेळी गोव्यात काँग्रेस त्यावेळी आले. त्यावेळी अशी गो आमच्या तिथं घरं वगैरे नव्हती, आमचं घर एकदम ग्राउंडला, तर तर आमच्याकडं सगळं त्यांचा नाश्ता पाणी व्हायचा. बाबांना म्हटलं मी आमचं तुम्ही त्यांना खाण देणार तर मला फोटो काढायचा आहे, तर तो फोटो मी त्या दिवशी जाऊन शोधत होते घरी, तर भेटला नाही मला. घर आणि नोकरी माझे सगळ्यात समज सन्मान मिळावं माझे म्हणजे मिस्टर, त्यांची नोकरी दोन ते दोन होती. सो सकाळचं मी सगळं करून जायचे, दोन वाजता ते परत आले की संध्याकाळचे ते असायचे, दुसऱ्या दिवशी सकाळचे. तर पण सगळं मॅनेज केलं आणि माझे मिस्टरने मला खूप साथ दिली. मुली म्हणून आता आजकाल भारतात तर सगळ्या जगावर मुली सगळ्याच फील्डवर पुढे आहेत, फक्त गोव्यात नव्हत्या. ती एक संधी मी लोकांना म्हणजे सुरुवात आरंभ करून दिला प्रत्येकानं. कसं आता आमच्या कदंबातच ज्या झाल्या आहेत रुजू दहा एक आहेत, एक तर कंडक्टरच्या बायका आहेत जे हार्नेस केजवर जॉईन झाल्या, सगळ्याच रूटवर जातात अशा नाही. पण माझं म्हणणं कसं आहे, जर तर तुम्ही तो जॉब तो तुम्ही स्वीकारला आहे तर तुम्ही करायला पाहिजे. मी सुद्धा मला सांगितलं होतं की मला टेबल वर्क मी मागितलेला नाही आहे, तुम्ही मला फोर्सफुली देताय. कारण कंडक्टर झाल्यानंतर T C, A T I, T I त्याचं प्रमोशन आहे. मला रिटायर होताना दहा तरी लोकांनी सांगितलं की तू ए टी एसच्या अगोदर जास्त पगार घेते, पण मला प्रमोशन देणार ती मला एक सहल आयुष्यभर राहणार. आपल्यावर विश्वास असला तर कुठलीही कामगिरी होऊ शकते. तर मी फक्त लोकांचं बघूनच टायपिंग शिकले. इवन कॉम्प्युटर क्लास मी केलेला, पण आता मी पाच दोन हजार चारपासून कॉम्प्युटर चालवत होते ऑफिसमध्ये आणि कधी कंप्लेंट नसायची ऑफिसरांची की बाबा असं झालं. नंतर गृहिणी म्हणून म्हणजे माझ्या मी माझ्या घरच्या जबाबदाऱ्या, जे घरात उत्सव असतात ते सगळे मुलां माझ्या मुलीला मी पॅथॉलॉजीपर्यंत शिकवले आणि मुलगा माझा इलेक्ट्रिकल इंजिनियर बॉम्बे युनिव्हर्सिटी. आत्ताच्या मुली अगोदरच्या मुलीपेक्षाही फॉरवर्ड आहेत, पण त्यांनी काय करायला पाहिजे की आपण स्वतः आत्मविश्वासानं कुठलीही नोकरी करणार अथवा कुठला एक तू पाथ चूज करणार तर तो आपल्या आत्मविश्वासावर दुसऱ्याच्या दुसऱ्यावर अवलंबून राहून करणं करायचं नाही आहे. प्रत्येक प्रत्येक माणसाला आपलं मत असतं, स्वाभिमान असतो. तर तो मी त्या स्वाभिमानानं केलं तर तुला कुठलीही गोष्ट जड जात नाही, ती पेलवणारीच असते. कारण सगळ्यात सहनशीलता जास्त असते ती बायकाकडं. कारण ती एकदा जन्म घेतल्यानंतर जेव्हा ती आपल्या उदरातून मुलाला जन्म देते, ती मोठी परत म्हणजे दैवी देणगी कशी की मरून परत जिवंत झाल्यासारखी. तर तर सगळ्यात सहनशीलता जास्त जगात कुणाकडं आहे तर ती बा बायकाकडं. तर आताच्या मुलींना सगळं माहीत आहे आणि आताच्या मुलींना तसं स्वातंत्र्यही मिळालं आहे की तुम्ही काय पाय तुम्हाला काय पाहिजे ते निवडा, तुम्ही पाहिजे ते करा. पण अगोदर तसं नव्हतं. अरे ते कंडक्टर अशी हे व्हायची, चर्चा व्हायची, अरे अमके. अरे पण माझ्या बापाने मला सांगितलं, तू कुठलीही नोकरी कर, फक्त चोरी करायची नाही एवढंच. चोरी केल्याशिवाय जे तुला मिळतं, नोकरी कर, कसली नोकरी करणं गुन्हा नाही आहे. सात वर्षाची असताना माझ्या आईला त्यावेळी असा दिवसाचा जोर ये ताप यायचा ना, टायफॉईड, ते आले की कोण कोणाकडे जायचे नाही. तर माझी आई अक्षरशः साडेचार महिने अंथरुणाला होती आणि तेव्हा मी स्वयंपाक करायला शिकले सहा वर्षाची असताना. तेव्हापासून बा बाप माझा म्हणाला, ही पोरगी कुठेही तग काढेल. माझ्या स्वतःच्या आजोबांनी येऊन काय सांगितलं माहिती आहे माझ्या बाबाला, ती आता उरणार नाही, तू दुसरं लग्न कर. स्वतःच्या आजोबांनी येऊन सांगितलं, आम्ही चार मुलं त्याच्या पदराला आहे आणि तू कसं येऊन सांगतोस? पण बाबा बाबांनी माझ्या काय सांगितलं की नाही, लग्न मला करू नको. आणि आम्ही माईनवर असल्याकारणाने आम्ही दुकान चालवायचो आणि माझी शाळा कशी जायची, आई सकाळी स्वयंपाक करायचा. मी एकच दिवस बाबांनी भाजी पाव घरात आहे तो खा असं म्हटलं. माझ्या थोरली एक मुलगी होती, बहीण होती, तिनं असं सहज म्हटलं, आज आम्ही जेवलो नाही. तेव्हापासून माझ्या बापातल्या मनाला लागलं. ते सकाळी उठून तो तुला माहीत आहे फोडणीचा भात तो करून ठेवायचे म्हणजे ठेवायचे. आणि त्यावेळी गॅस नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, फक्त चुलीवर सगळं करायचं. आणि माझं स्कूल कसं होतं, शाळा मी सकाळी एकदा जायचे, नंतर ते मायनिंगचं खाण असायचं आमच्या घरात. तर मी दहाला घरी आले की आणि परत शाळेत जायचे नाही, कारण कुठं हॉटेलवर कोण नाही, बाबा नोकरी करायचे. आणि नोकरी किती पैशाला, दोनशे पंचवीस रुपये. आणि बाबा माझे इतके हुशार होते की त्यांना चौदा भाषा अवगत होत्या. आणि त्यांनी त्यावेळी एट्थ फायनल होती त्यांच्या वेळेला. आमच्या स्कूल आलं, दहावी फायनल केली, परत अकरावी केली. तर तो ते double S S C pass झालेले. आणि हिंदीमध्ये त्यांच्यानी प्रवीणपर्यंत न पंडितपर्यंत शिक्षण घेतलेलं. आमच्याच घरात तीन वर्ग चालायचे, पाचवी, सहावी, सातवी. आम्ही आम्हाला थोडं ठेवलेलं आणि शिक्षण मिळतं आहे म्हणून बाबांनी माझे तीन रूम शिक्षणाला दिलेले. म्हणजे मला काय करायला असं मला कधीच माझ्या वडिलांचा हे नव्हता, तू कर, तुझ्यानं होतं तर तू कर.